Audio Jungle.
हेमंतजी आणि सीमाजी यांनी पक्षामध्ये प्रवेश केला आणि खऱ्या अर्थानं परत एकदा संघटनेच्या माध्यमातून कार्यरत आहात. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे ही खरं तर त्यांचा मनापासूनचा विचार आणि त्याच्यामुळे आदरणीय दादांच्या विचारासमवेत येत आनंदजी असतील, नजीबजी असतील यांच्या समवेत काम करत पुन्हा एकदा नागरिकांच्या प्रश्नासाठी कणखरपणे उभे राहण्याचा त्यांचा हा प्रयत्न आणि म्हणून आज या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलंय. खरं तर जनसंपर्क हे सर्वसामान्य नागरिकांचे, महिलांचे, युवकांचे, विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आपल्या माध्यमातून सोडवता येतील, प्रशासनाच्या माध्यमातून सोडवता येतील, यासाठीचा प्रयत्न हा वाणी कुटुंबियांकडून होईल आणि मला मनापासून खात्री आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी यापूर्वीही केलेलं आहे आणि आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या काम इथून पुढे देखील त्यांचं सुरू राहील. दादांनी जो शब्द दिला तो पूर्ण केला. लाडक्या बहिणींसाठीची जी योजना आणली याच्यामध्ये आपण पाहत आहे मागच्या अर्थसंकल्पामध्ये ज्यावेळेस लाडकी बहीण योजना मांडली तेव्हापासून विरोधकांची पोटदुखी सुरू झाली होती आणि म्हणून याच लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे मिळू नये म्हणून कोर्टापर्यंत जाणारे हेच विरोधक होते. बाहेर जरी माध्यमांसमोर विरोध केला तरी हेच आमदार त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये बॅनरबाजी करत लाडकी बहिणी योजनेचे सगळे फायदे त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच विरोधकांनी विरोध करणं हा एक कलमी कार्यक्रम लावलेला आहे. त्याच्यामुळे विरोधकांचं कामच आहे विरोध करणं. पण आपण पाहताय ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, राज्य सरकारच्या योजनांमधली सर्वात यशस्वी ठरलेली ही लाडकी बहीण योजना आहे, ज्याच्यामध्ये केवळ शहरी भाग नाही तर ग्रामीण भाग, वाड्या वस्ती आणि पाड्यांपर्यंतच्या महिला भगिनींना आर्थिक पाठबळ देण्याचं काम या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. त्याच्यामुळे विरोधकांनी कितीही टीका केला तर दादांनी आवर्जून सांगितलंय की मी जो काही शब्द दिलाय तो तत्परतेने आत्ता नाही पण मी नक्की पूर्ण करेन. त्याच्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांना टीका करणं हे त्यांचं काम आहे, ते त्यांनी ते करत राहावं, त्यांना शुभेच्छा. खरं तर आपण जो NCRBचा अहवाल पाहिला 2021-22 मध्ये जो रेट होता तोच 23-24चा आहे. कन्व्हिन्शन रेट वाढल्यामुळे गुन्ह्यांची नोंद मोठ्या प्रमाणात होतीये आणि खऱ्या अर्थानं आम्ही महिलांना सबल सक्षम करत असताना सुरक्षित देण्यासाठीचा जो आमचा प्रयत्न आहे त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पण त्यांच्याकडे ज्या अन्यायाच्या घटना घडतात आहेत, अत्याचाराच्या घटना घडतात आहेत, त्या येऊन त्यांनी ठामपणे मांडाव्यात, त्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. हा शब्द त्यांना विश्वास वाढवणार आणि खात्री देणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं वेगवेगळ्या व्यासपीठावर म्हणजे मेल करून असेल, टोल फ्री नंबर दिलेले आहेत, भरोसा असेल, निर्भया पथक आहे, बीट मार्शल आहे, दामिनी पथक आहे, त्याचबरोबर या सगळ्या माध्यमातून भरोसा सेलच्या माध्यमातूनही असेल मोठ्या प्रमाणात तक्रारींची नोंद महिलांकडून केली जाते आणि त्यांना न्याय दिला जातोय. अजूनही समाजामध्ये असलेली ही विकृती आपल्याला टेटून काढायची आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित काम करावं. मला वाटतं याबाबत वरिष्ठ आपल्याशी चर्चा करतील, आम्हाला याबाबतची कल्पना नाही.
राज्य महिला आयोगाची गरिमा फार मोठी आहे. ज्यांचा अभ्यास नाही आहे त्यांच्याबद्दल आपण काय वक्तव्य करणार? गेले 2 वर्षात फक्त साड्या आणि टिकलींवरती आंदोलन करणारे पुढचे 5 वर्षही त्याच्यावरतीच आंदोलन करणार आहेत, कारण की तेवढी वैचारिकता नाही की आपण कुठला विषय मांडावा. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण या लोकांवरती चर्चा करण्यापेक्षा आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीचं काम करतोय. विरोधातल्या महिला सुद्धा माझ्यावर फिदा आहेत, त्याच्यामुळे साडी आणि टिकलीच्या पुढे त्या जात नाहीयेत. मला कौतुक वाटतंय सगळ्या गोष्टीचं. आणि दुसरी गोष्ट, खडसेबाईंना खरं तर संघटना त्यांच्याकडे आता जी आहे ती मी बांधलेली आहे. त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी नियुक्तीपत्र दिलेली आहे. ती संघटना त्यांना चालवता येत नाहीये, पण तरी सुद्धा सुप्रिया सुळेंना खुश करण्यासाठी रुपाली चाकणकरवर वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी आपण मीडियाला दिसू म्हणून कदाचित वक्तव्य करत असतील. काल दिवसभर कार्यक्रम केले, कुठेही बातमी झाली नसेल, पण रुपाली चाकणकरवर बोलल्या बातमी झाली का नाही? ही ताकद आहे रुपाली चाकणकर. सल्ला द्यायची गरज नाहीये. पक्षाने जबाबदारी दिली ती जबाबदारी पेलली पाहिजे. ही विधानं जी आहेत, स्वतःच्या 6 टर्म सुरक्षित असलेला वडिलांचा मतदारसंघ लेकीला दोनदा देऊनही साम दाम दंड भेद वापरूनही वडिलांचं नाव वापरूनही निवडून येत नाही. त्याच मतदारसंघातून भाऊजाई निवडून जाते, वडील निवडून जातात, आपण जात नाही. त्याचं आत्मचिंतन करणं फार गरजेचं आहे. आणि राहिला विषय दुसऱ्यांच्या कमेंट वाचा म्हणणाऱ्यांनी स्वतःचे कमेंट बॉक्स बंद केलेत. शेवटी वार केला तर प्रतिवार झेलायला सुद्धा खमकं नेतृत्व लागतं आणि ताकद लागते ते आमच्या. तुमच्या माहितीसाठी मला आवर्जून सांगायचं, राज्य महिला आयोगाचं माझं मुख्य कार्यालय मुंबईमध्येच आहे. 6 विभागीय कार्यालय, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये एक शासकीय आणि एक निमशासकीय अशी भरोसा सेलच्या माध्यमातून वन स्टॉप सेंटर आणि ही सगळी यंत्रणा कार्यरत आहे. 155 209 हा टोल फ्री क्रमांक आहे, मेल ID आहे, पत्ता आहे, त्या ठिकाणी ते तक्रारी दाखल करू शकतात. आणि या सगळ्या माध्यमातून विधी सेवा प्राधिकरण असेल, जिल्हा सत्र न्यायालयाच्या माध्यमातून असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही महिलांना व्यासपीठ दिलेले आहे. त्या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांच्या तक्रारी मांडाव्या असं मला वाटतं. राहिला विषय मुंबई कार्यालयामध्ये ते येऊ शकत नसतील, रुपाली चाकणकर राज्य महिला आयोगाची एकमेव अध्यक्ष ज्यांनी 36 जिल्ह्यांमध्ये दौरा करत दुसऱ्यांदा माझा 5 जिल्ह्याचा दौरा झालाय. मी स्वतः धुळे, जळगाव, पालघर, नंदुरबार, गडचिरोलीपासून दौरा करून त्या त्या जिल्ह्यामध्ये जनसुनावणी घेते. गेल्या 15 दिवसापूर्वीच माझी संभाजीनगरची जनसुनावणी झाली. त्या महिला जरी माझ्यापर्यंत पोहोचू शकल्या नसेल तरी मी त्यांच्या जिल्ह्यापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचते. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या महिलांपर्यंत आम्ही सक्षमरित्या पोहोचून त्यांच्या तक्रारी सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. याही पुढे जाऊन आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आवर्जून सांगायचंय, कुठेही अडचण आली आणि तुम्हाला मदत हवी असेल तर 112 हा टोल फ्री क्रमांक आहे. 1098 हा देखील विद्यार्थिनींसाठी टोल फ्री क्रमांक आहे. या नंबरवरती संपर्क करून आपण निश्चितपणाने आपले प्रश्न मांडू शकता. त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि त्यासाठी कटिबद्ध आहोत. Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.